लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या तीन दिवसापासून नाशिक शहरात सुरू असलेला संततधार पाऊस आणि धरण पाणलोट क्षेत्रात आणि घाटमाथ्यावर कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील सर्वच म्हणजेच तेरा धरणांमधील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे या धरणांमधून पाणी विसर्गास सुरुवात करण्यात आलेली आहे. गोदावरी पात्रात पाणी विसर्ग केला जात आहे. आज सकाळी साडेदहा वाजेपासून धरणांमधून गोदावरी नदीपात्रात पंधराशे क्युसेक वेगानं पाणी विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गोदाकाठावर पूरस्थिती निर्माण झालेली आहे. परतीच्या पावसानं झोडपल्यानं पुन्हा एकदा ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान यंदाच्या हंगामातील हा तिसरा पूर आहे. गोदाकाठावरील अनेक मंदिरं पाण्याखाली गेलेली आहे. पुराचं परिमाण दर्शवणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्याच्या खालपर्यंत पाणी लागलेलं आहे. दरम्यान कुलाबा वेधशाळेनं आज नाशिक शहरासह जिल्ह्याला अतिजोरदार पावसाचा इशारा दिला. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता असून पाणी विसर्गात देखील वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. तसंच पर्यटकांनी आणि भाविकांनी गोदापात्रात वावरताना विशेष काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.